निवडणुकीचा सामना असो, क्रिकेटचा सामना असो, कुस्तीचा सामना असो, कुठल्याही स्पर्धेचा सामना असो, तो सामना पाहत असताना आपली एक बाजू नाही म्हटलं तरी असते काही जणांची आणि काही जणांची दुसरी बाजू असते. काही जणच फक्त बोटावर मोजण्या इतकेच माणसं हे तटस्थतेनं दुस जे जे काही चांगलं आहे, जे काही चांगलं खेळत आहे, चांगले रिझल्ट येत आहेत, ते कोणाही बाजूचे असतील, त्यांच्याकडे जो काही वर्तमान ही त्यांची बाजू असते. काही जणांची जे वर्तमानामध्ये जे घडते ते त्या बाजूने राहतात, किंवा आपल्या ते जरी एखाद्या पक्षाचे असले तरीही दुसऱ्या पक्षातले जर चांगला उमेदवार निवडून येत असलं तरी ते सॅटिस्फाईड राहतात, आनंदी राहतात. म्हणजे अशा मनोवृत्तीचे काही माणसं ला आपल्या आपल्या बाजूने येणारे जे निकाल जर पिछाडीवर असतील तर वेदना होतात आणि आपल्या आणि आपल्या बाजूने जर आघाडी असेल तर गुदगुल्या होतात. हे ही एक मनोवृत्ती आहे. आणि मग जो तटस्थ असणारा काय तो काय करतो, कुठे चांगले माणसं निवडून यायला लागले, उद्या ते संसदेत जाऊन कोणती माणसं चांगल्या पद्धतीचे धोरण निर्माण करू शकतात, चांगले कायदे आणू शकतात, चुकीचे कायदे काही असतील, काही कायदे बदलण्याची गरज असेल, कालबाह्य काही झालेले असतील, काही सुधारणा करण्याची गरज असेल, ते सुधारणा करू शकतात. या नजरेनं पाहतात. त्यांचा देशहित हाच स्वार्थ असतो, लक्षात आलं. आणि मग काही माणसांना पक्षहित महत्वाचं वाटते, म्हणजे ते कुठल्याही बाजूचे असू शकतात. म्हणजे याचा अर्थ पक्षहिताचं बघणं हे वाईट नाही आहे, पक्षहिताचा विचार करणं चांगली गोष्ट आहे, परंतु एखाद्या कारणानं आपल्या पक्षाची आघाडी नसेल तर आपण ते कौल, जनतेचा कौल मान्य करायला पाहिजे. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे टप महाराष्ट्रामध्ये जे मतदान टक्कर झाली, काट्याची टक्कर म्हणतात, कारण महाराष्ट्रामध्ये काट्याची टक्कर होणं, काँग्रेस जी काही काट्याची टक्कर म्हणजे काँग्रेस आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना आहे, शरद पवार साहेबांची शिवसेना आहे, यांनी जी टक्कर दिलेली आहे त्या मानानं अतिशय त्यांची टक्कर महत्त्वपूर्ण आहे. कौल काय येते काय येत नाही, किती जागा येतात किती जागा येत नाहीत, सध्या तरी काट्याची टक्कर आज आहे दिसते.
पण अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांनी जी टक्कर दिलेली आहे, या देशाचे सन्माननीय पंतप्रधान जे मुक्काम ठोकलेला होता बऱ्याच प्रमाणात, सगळं किती सभा घेतल्या त्यांनी, मला वाटतंय देशातल्या आत्तापर्यंत एकही पंतप्रधान इतक्या सभा महाराष्ट्रामध्ये एका निवडणुकीसाठी घेतलेली नसतील. म्हणजे त्यांना ही परिस्थिती महाराष्ट्राची हाताबाहेर जात आहे असं लक्षात आल्यामुळं अतिशय मेहनत भाजपाने महाविका महायुतीने घेतलेली आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि महायु महाविकास आघाडीकडे प्रचंड प्रेशर असताना फारसं राहुल गांधी यांना महाराष्ट्रामध्ये वेळ देता आलेला नसताना आणि मोहरे जे महाविकास आघाडीकडे दोन हजार एकोणीसला जे काही मोहरे होते त्या मोहऱ्यांना त्यांच्याकडे वळल्यामुळे बा महाविकास आघाडीतले जे मोहरे होते ते मोहरे यावेळेस महायुतीने आपल्याकडे ओढून घेतले. ते ओढून घेतले का गेले हे ते बघेल ज्याचा त्याचा विषय आहे तो, पण तो जनतेची तरी भावना आहे, त्यांनी नेले असं भावना आहे. तरी असं असतानाही महा महायु महाविकास आघाडी ज्या पद्धतीने फाईट करते आहे ती फाईट अतिशय कौतुकास्पद आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. यावेळेस जनतेने ज्या पद्धतीनं म्हणजे सर्वसाधारणपणे ज्यांची सत्ता म्हणजे ज्याच्याकडे शासन त्याच्याच प्रशासन असे एक चित्र असताना, एकीकडे प्रचंड ईडीचं प्रचंड दडपण असताना, दबाव असतानाही जनतेने ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीला साथ दिलेली आहे ते ती जर साथ बघितली तर अतिशय महत्त्वाची साथ होती, ही गोष्टही आपल्याला लक्षात येण्यासारखी आहे. आता भाजपांच्या आता नितीन गडकरी साहेब आघाडीवर आहेत. आता नितीन गडकरी साहेबांच्या संदर्भामध्ये लोकांमध्ये एक प्रकारचं कुठलं विरोधकांमध्ये सुद्धा एक प्रकारे सहानुभूती आहे. ग कोल्हापूरची जागा बद्दल महाराजांची जागा ती निवडूनच येण्याची शक्यता दाट आहे, लक्षात आलं, ही दाट शक्यता आहे. काही ठिकाणी जी घाई करून उमेदवार देण्यात आले होते मित्र हो, त्या ठिकाणी घाई करून देऊ उमेदवार दिले. इकडे महा महाविकास आघाडीची चर्चा चालू असताना, अजून अंतिम झालं नसताना जो एका मतदारसंघामध्ये जो काही प्रकार झाला, पैलवानाला जे समोर आणण्यात आलं ती लोकांना आवडले नाही. तिथं रिझल्ट कदाचित महाविकास आघाडीच्या विरोधात येते की काय, अशी सध्याचं चित्र आहे. म्हणजे यावरून काय बोध घेता येते ही गोष्ट लक्षात ठेवलं तर कुठल्याही गोष्टीला एवढी घाई, अतिताईपणा उपयोगाचा नाही, हा सुद्धा एक मॅट मेसेज दिलेला आहे. मा सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय अजित पवार साहेबांनी ज्या पद्धतीनं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे त्या महाराष्ट्राच्या राजकारणाला सध्याचा जो तो कल आहे, आता मी ज्यावेळी बोलतो आहे त्यावेळी जे बोलतो आहे त्यावेळी जो त्यांच्यासाठी सध्या तरी कल दिसत नाही. पुढचं चित्र काय आहे ते बघूया. तर मला मित्र तुम्हाला हे सांगण्याचं या माध्यमातून हे आहे की निकाल पाहताना, निकालाचा आनंद घेत असताना अतिशय सन्मानजनक जे जे लोक आहेत त्यांचा कुठल्याही पक्षाचा असो आपल्या मनामध्ये आनंद वाटला पाहिजे, कारण ती चांगली नेतृत्व कौशल्य, ज्यांचं चांगलं योगदान आहे, ज्यांच्यामध्ये अभ्यासवृत्ती आहे, अशा पद्धतीची माणसं त्या संसदेमध्ये गेले पाहिजे. बारामतीकडे लोकांचं लक्ष लागून आहे. बारामतीची जी सुप्रिया सुळेताई आहेत त्या अतिशय संसदपटू म्हणून त्यांचा लौकिक आहे आणि त्यांचा ज्या पद्धतीने ते प्रश्न संसदेत मांडतात ती जागा लोकांना असं वाटते की ती जागा निवडून आलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर साहेब सध्या थोडेसे पुढं आहेत, ती जागासुद्धा लोकांना वाटते की एक अभ्यासू व्यक्तिमत्व संसदेमध्ये असलं पाहिजे. ही एक लोकभावना मी तुम्हाला फक्त सांगतोय. अनेक ठिकाणी नितीन गडकरी साहेब त्या संसदेमध्ये असलं पाहिजे असं लोकांना वाटते आहे. म्हणजे जी जी माणसं आणि एक दुसरी गोष्ट, काही जण आता मला सकाळी आम्ही जेव्हा मॉर्निंग वॉकला गेलो तर एका व्यक्ती म्हणाला की की नाही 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 म्हणलं हेच यायला पाहिजे, तेच आता ते कोणते यायचं आहे की त्याला जो यायचा पाहिजे होता तेच यायला पाहिजे आणि नाही आला तर आपल्याला सण होणार नाही वगैरे असं. हे सण होणं वगैरे असं जे भाषा आहे ना लोकशाहीमध्ये नाही जमत. सहन होणं, सहन न होणं, मला जे वाटेल ते होणं, ही काही हुकुमशाही थोडीच आहे. ही हुकुमशाही थोडीच आहे. तुम्ही फक्त तुम्हाला बसल्या बसल्या आग करून घेणं एवढंच पहा करू शकतो आपण, त्याच्याशिवाय आग करून घेण्यापेक्षा दुसऱ्या हातात काय असू शकत नाही. त्यामुळे याला काही अर्थ असत नाही. आपल्याकडे निकालाकडे खल खिलाडूवृत्तीनं पाहिलं पाहिजे. जे काही परिवर्तन झालेलं आहे, जे जागा जुन्या ज्या जागा होत्या त्या लोकांनी कदाचित त्यांच्या बाजूनं त्यांना अपेक्षित काम केलं नाही असं वाटत असेल, परंतु सर्वसाधारणपणे खासगा खासदाराकडून ज्या काही अपेक्षा करायला पाहिजे ते मुळात अपेक्षा करणं, जी जनता अपेक्षा करते आहे, माझा रोड झाला नाही गावातला, किंवा माझ्या गावाचे डी पी आहे, माझ्या गावाचं छोटंसं स्मशानभूमीचे छोटे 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 विषय हे खासदाराच्या कक्षेतले विषय नाही. देशाच्या संसदेमध्ये त्यांना खासदार म्हणून जी कायदे निर्माण करणं, देशाचं धोरण ठरवणं, दुरु कायद्याची दुरुस्ती करणं आणि देशाला एक विधायक दिशा देण्याच्या दृष् दृष्टिकोनातून मतं मांडणं, वेगवेगळ्या प्रश्नांना तिथं उत्तरे देणं, मतदारसंघाचे व्यापक स्वरूपाचे काही खऱ्या अर्थानं धोरणात्मक निर्णय घेण्यासारखे काही प्रश्न असतील तर ते मांडणं, हे सर्वसाधारणपणे सगळेच काही कामं मी ते सांगणार नाही तुम्हाला, पण एक सर्वसाधारणपणे असे स्वरूपाचे खासदाराचे कामं असतात. परंतु खासदाराला एक छोट्या छोट्या कामामध्ये सुद्धा सांगून त्यांना गुंतून ठेवून त्याला त्यांना रिस्पॉन्सिबल धरून त्याच्यावर राग काढणं हा एक सुद्धा एक प्रकार जो घडतो, त्यामुळं आपल्याला जनतेला राजकीय साक्षरता अतिशय गरजेची गोष्ट आहे असं माझं मत आहे. राजकीय साक्षरता लोकांना को खासदाराचं काम काय, आमदाराचं काम काय, सरपंचाचं काम काय, हां पंचायत समितीचं काम काय माहितीच नाही आहे. जिल्हा परिषदच्या सदस्याचं काम आहे, जिल्हा परिषदच्या अध्यक्षाचं काम काय, शिक्षण समिती शिक्षण सभापतीचं काय काम आहे जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषदच्या, ह्या सगळ्याच्या कामाच्या याद्या आणि कामा काम काय आहे जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेना याबद्दल प्रशिक्षित करणं अतिशय गरजेची गोष्ट झाली. कोणाकडे कुठं जावं आणि कोणाला कोणाला जबाबदार धरावं, कुठल्याही गोष्टीला कोणालाही जबाबदार धरायचं. डीपी गेली, लाईट गेली, खासदारानं काय करायला आहे, म्हणजे हे काही शब्द बरोबर नाही. त्याच्यासाठी ते इंजिनियर असतात, त्या इंजिनियरकडे आपण बोलायला पाहिजे. प्रशासन सगळं शासन थोडंच बघते, शासनाने शासन हे निर्णय घेणारी प्रक्रिया आहे, शासन हे धोरण ठरणारी प्रक्रिया आहे आणि प्रशासनाने प्रत्यक्ष प्रत्यक्ष सत्ता चालवण्याचं काम जर कोण करत असेल तर प्रत्यक्ष सत्ता चालवतात ते प्रशासन. अधिकारी वर्ग हे खऱ्या अर्थानं प्र खरे प्रशासक आहे, खऱ्या अर्थानं शासन चालवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं प्रशा प्रशासकांच्या हातात आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हातात आहे. ते जर खंबीर राहिले, ते भ्रष्टाचारापासून दूर राहू शकले, ताकदीनं जर जगू शकले, जनतेच्या पाठिंब्यानं ते जर राहू शकले आणि अभ्यासपूर्ण राहू शकले, शंभर जास्तीत जास्त पारदर्शक जर राहू शकले, की कुठल्याही याला दबावाला बळी न पडता काम करण्याचा जर त्यांनी एक दोन अधिकारी काय करू शकतील, अनेकांनी हे काम करता आलं दबावाला बळी न पडता, तर मित्र, प्रशासनाचं चित्र अतिशय चांगलं होऊन या देशाचा उज्ज्वल इतिहास हो घडू शकतो. राजकीय हस्तक्षेप जे वाढलेला आहे प्रशासनामध्ये, तो सुद्धा राजकीय हस्तक्षेप लोकांना आपण एखादं धोरण ठरवल्यानंतर त्यांना काम करू देणं, आपणच धोरण ठरवायचं आणि आपल्या धोरणाच्या विरोधामध्ये लोकांना कामं करायला लावायचं, हे सुद्धा लोकांना कळलं पाहिजे काय घडते आहे आणि काय चाललंय चाललंय प्रशासनामध्ये सुद्धा आपण हे बघितलं पाहिजे. निकाल पाहतानाच आपण लोकांना ह्याची जाणीव पण करून दिली पाहिजे की प्रशासकीय अधिकारी राजकीय दबावाखाली काम करत आहेत. जनतेचं काम आहे, साहेब तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्यासोबत आहेत. हजार दोन हजार लोक कधी गेले का? साहेब आमच्या आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही जे काय काम करतात ते बघूया, तुमच्यासोबत कशामध्ये आम्ही महाराष्ट्र पेटू, असं जनता एखाद्या वेळेस म्हणायला सुरुवात सुरू करेल. तुम्हाला सांगतो, ह्या जे काही दादागिरी चाललेली आहे प्रशा शासनामध्ये, ती दादागिरी मोडून काढण्याचं काम सुद्धा प्रशासक प्रशासनाच्या माध्यमातून जनता करू शकते. ही जनता जागरूक होणं या दिशेनं सुद्धा गरजेचं आहे. केवळ हा माणूस निवडून आला आणि तो माणूस निवडून आला यामुळे काही फारसं चेंजेस होणार नाही. जनता किती सक्रिय राहणार आहे आणि ज्यांच्या हातामध्ये प्र प्रशासन असणार आहे त्यांच्यासोबत जनता किती सहकार्य करणार आहे यावर अनेक निर्णयाचं, अनेक बाबींचं भवितव्य अवलंबून असणार आहे. या अनुषंगानं सध्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सध्या तरी म महायुतीला सध्याचे रिझल्ट महायुतीच्या दिशेनं दाखवते या सकाळच्या वेळी. बघूया हे चित्र कसं काय राहील. जे काही राहील ते केवळ बघ बग्याची भूमिका जनतेनं आता केवळ बग्याची भूमिका घेऊ नये. जनतेने केवळ निवडणुकीच्या काळातच मतदान करण्यापुरतंच आपण सक्रिय राहू नये, तर जनताना आता अतिशय सक्रिय होण्याचं आणि काय धोरणं राबवले जात आहेत, कोणत्या गोष्टी येत आहेत, अभ्यासक्रमामध्ये काय आणलं जात आहे, हां या संदर्भामध्ये एक दबाव गट म्हणून काम करणं अतिशय गरजेचं आहे. सोशल मुवमेंट जोरात काम करणं गरजेचं आहे. सोशल मुवमेंटने अतिशय ज जलद गतीनं आणि गतीनं काम करणं गरजेचं आहे. आणि विरोधी पक्षांनी सुद्धा अतिशय सक्रियतेनं केवळ निवडणुकीच्या काळातच सक्रिय राहून चालणार नाही, तर सक्रिय राहा नाही राहिलात तर हा देशाचं भवितव्य धोक्यात येऊ शकते, अशी एकंदरीत परिस्थिती या देशात दिसते आहे. तर अशा काळामध्ये तुम्ही सर्व जनतेनं सक्रिय राहायला पाहिजे. पक्ष कोणाचा येईल, कोणाचाही राहील, को कोणी खासदार होईल, कोणी आमदार होईल, पण तुम जर जनता जर जनता सक्रिय असेल, जनता एखादी गोष्ट चुकीचा निर्णय घेतल्यानंतर तुटून पडणार असेल तर यांची हिंमत होऊ शकत नाही. ही ताकद फक्त जनते दाखवू जनता दाखवू शकते. बऱ्याचदा तुम्हाला सांगतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मजबुरी असतात. बऱ्याचदा विरोधी पक्षातल्या काही लोकांच्या सुद्धा मजबुरी असतात, त्यांचे बऱ्याचदा मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या करून ठेवलेल्या असतात आणि त्या गोष्टी तशाच दबून राहाव्यात यासाठी सुद्धा ते दबून राहतात. हे चित्र हा देशामध्ये असताना पण सर्वसामान्य जनता मात्र दबून राहण्याचं काही कारण नाही. जनतेने संघटित जर होऊन जर काम करू लागली, जनता सक्रिय झाली, जनता जसं मराठा आरक्षणाच्या माध्यमातून जसा मराठा समाज सक्रिय हो झाल्यामुळं अनेकांना प बळ पळती भुई थोडी झालेली होती. म्हणजे केवळ एक समाज सक्रिय होऊन चालणार नाही, तर सर्व समाजानं सक्रिय झालं पाहिजे. चुकीचे आणि फसवाफसवीचे कोणी निर्णय घेत असले तर फसवाफसवी केली गेलेली आहे आमची, असं ठामपणे जो हुंकार मराठा समाजाने काढलेला आहे, आमची फसवणूक केली आरक्षणाच्या बाबतीत, असा ठाम हुंकार जसा आहे तसं एका आरक्षणाच्या प्रश्नावरच नाही तर समाजामध्ये वेगवेगळे जे धोरणं आणि अंमलबजावणीचा प्रयत्न होतो आहे ते जर चुकीचा असला तर त्याच्या विरोधात सुद्धा ठाम भूमिका मांडण्याच्या दृष्टिकोनातून जनतेनं समोर येण्याची गरज आहे. बघूया जे जे चांगले माणसं निवडून येतील त्यांचं आपण स्वागत करू आणि ज्यांना ज्यांना पिछाडी मिळालेली आहे किंवा जे उद्या आता या निवडणुकीमध्ये निवडून येणार नसतील तरी त्यांनी सुद्धा पिछाडी आहे मग आपण पिछाडीवर जा जाऊ असं काही नाही. निवडणुकीतल्या यशापेक्षाही तुमच्या कामातलं यश असेल, उद्या तुमची सक्रियता असेल, तुमचं संघटन असेल, तुमची ताकद त्याच पद्धतीने जाणार असाल. तुमचा एखाद्या गावात बा एका एका मतदारसंघात बाराशे तेराशे पण गाव असू शकतात. तुम्ही त्या प्रत्येक गावात जाऊन गावातल्या का गावातल्या जनतेशी संपर्क साधून गावातल्या देशाची काय परिस्थिती आहे याची जाणीव करून दिला आणि तुम्हाला जनता हा जरी मी प पराभव झालो तरी तुमच्या प्रश्नासाठी तुमच्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, केवळ मी जरी सोडू श शकणार माझ्या अधिकार कक्षेतल्या जरी नसली तरी मी एक विनंती तुमच्यासाठी करू शकतो एवढं तुम्ही सांगू शकता. सगळ्याच गोष्टी अधिकार कक्षात खासदाराच्या पण येत नाही, ज्या ज्या अधिकार कक्षात येते तर काम करतो पण त्यांना मी सहकार्य करू शकतो असं जर सांगून प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही भेट घेऊ शकता ना, तुम्ही पराभव झाला तर काय होतंय, दुसऱ्या प्रत्येक गावात जाऊ शकता, तितक्या गावात खासदार जाऊ शकणार नाही, जातच नाही खासदार. कारण खासदार का जात नाही, त्यांनी बरेचसे आश्वासनं दिलेले असतात, त्या आश्वासनं परिपूर्ती करण्यासाठी जो निधी लागतो, जो खासदार निधी आहे दहा एक गावाला दिला तरी पुरत नाही, त्यामुळे तो ते सगळ्या गावात जाऊ शकत नाही. तुम्ही पडलेले असताना जाऊ शकता, पुढच्या वेळेस निवडून येऊ शकता. असो तर अजून काय निकाल येतात आता पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत आणि काय कल आहे राहणार आहे देशाचा आणि कोणाचं म्हणून कार्यकर्त्यांना पण एक विनंती आहे, कार्यकर्त्यांनी अतिशय संयमानं घेतलं पाहिजे, खिलाडूवरतीने हे निकाल पाहिला पाहिजे आणि जे काही निकाल आला तो शिव आनंदाने स्वीकारला पाहिजे आणि आनंदाने स्वीकारून आपल्या आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयासाठी समर्पित होऊन पुन्हा कामाला लागलं पाहिजे. जे जो कोणी विजय झाला त्याचं अभिनंदन केलं पाहिजे आणि तुम्ही ज्या पक्षाचे असाल त्या पक्षाच्या वाढीसाठी पुन्हा कामाला लागलं पाहिजे. धन्यवाद.